आज आपण आलो आहोत जिलब्या मारुती गणपतीच्या दर्शनाला. चला तर मग बघूया या नावामागची कथा काय आहे.
जिलब्या मारुती गणपती हे नाव फारच चमत्कारिक वाटले तरी त्याची एक छोटी पण मजेशीर गोष्ट आहे. पुण्यातील शनिपारकडून मंडईकडे जाताना वाटेत एक मारुती मंदिर आहे. या मंदिराच्या जवळच हलवाईचे दुकान होते. हा हलवाई रोज मारुतीला जिलब्या अर्पण करायचा. त्यामुळे या मंदिराचे नाव जिलब्या मारुती म्हणून प्रसिद्ध झाले. 1954 साली जिलब्या मारुती मंडळाने गणपतीची स्थापना केली. तेव्हापासून त्या गणपतीला जिलब्या मारुती गणपती म्हणतात. या बाप्पांची मूर्ती अतिशय रेखीव आहे. या मूर्तीचं खास वैशिष्ट्य म्हणजे हिला काचेचे डोळे बसवलेत, त्यामुळे ही मूर्ती जिवंत वाटते. गणपतीच्या सोंडेवर सुंदर नक्षीकाम आहे.
आजही जिलब्या मारुती गणपतीला जिलबीचा नैवेद्य दाखवला जातो. आपण पुण्यातले मानाचे 5 आणि काही विशेष गणपती ह्याचं दर्शन घेतलं. तुम्हाला आमचा हा छोटासा प्रयत्न कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बोला गणपती बाप्पा मोरया.